मित्रांनो, हरभरा बाजारभाव जर बघायचं झालं तर हिंगोलीचा, तर त्यामध्ये आवक झाली आहे नऊशे क्विंटल आणि जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर पाच हजार सातशे पन्नास रुपये. तर हरभऱ्यामध्ये जर चांगलं सु हरभरा असेल तुमचं तर त्यामध्ये सत्तावन्नशे पन्नास रुपये एवढा भाव लागणार आहे. आणि त्यानंतर जर सर्वसाधारण सोयाबीन असेल तर त्यामध्ये भाव असेल पाच हजार पाचशे बेचाळीस रुपये एवढा. त्यानंतर अकोला जिल्ह्याची माहिती बघायचं झालं तर अकोला जिल्ह्यामध्ये फक्त आवक आली होती अडुसष्ट क्विंटल. त्यामध्ये जास्तीत जास्त भाव म्हणजे चांगलं जर हरभरा असेल तर त्यामध्ये नऊ हजार सहाशे पाच रुपये आणि जवळपास साडे नऊ हजाराचं भाव धरून चालायचं. आणि सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर सात हजार नऊशे ऐंशी रुपये, जवळपास एक ते दीड हजाराचा फरक पडलेला आहे सर्वसाधारणमध्ये आणि जास्तीत जास्तमध्ये. त्यानंतर वाशिम जिल्ह्याची माहिती बघायचं झालं तर आवक झाली आहे क्विंटलमध्ये दोन हजार चारशे एवढी क्विंटल. आणि त्यामध्ये जर जात बघायची झाली तर हरभऱ्याची जात आहे चाफा. तर यामध्ये जास्तीत जास्त भाव बघायचं झालं तर चांगलं जर हरभरा असेल तर पाच हजार सातशे रुपये भाव चालला आहे. आणि जर सर्वसाधारण जर सोयाबीन असेल तर त्यामध्ये सर्वसाधारण भाव बघायचं झालं तर पाच हजार तीनशे रुपये एवढा भाव आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.